पावसाळ्याला सुरुवात झाली असून शेतकऱ्यांनी मशागतीला सुरुवात केली असतानाही मध्यवर्ती बँकेकडून अद्यापही शेतकऱ्यांना पीक कर्ज वाटप केले नसल्याने संतप्त झालेल्या शिवसेनेच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी जिल्हा मध्यवर्तीवर धडक देऊन सीओला जाब विचारला. पीक कर्ज द्या अन्यथा बँकेला कुलूप ठोकू असा इशारा यावेळी देण्यात आला. शेतकऱ्यांना मान्सूनच्या पावसाची चाहूल लागली असताना जिल्ह्यातील साठ टक्के शेतकरी अद्यापही पीक कर्जापासून वंचित आहेत. पेरणीपूर्व मशागतीची कामे पूर्ण होऊनही पीक कर्ज न मिळाल्याने शेतकरी चिंतेत आहे. त्याची दखल घेत सत्ताधारी शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शुक्रवारी जिल्हा मध्यवर्ती बँकेसह जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक देत शेतकऱ्यांना पीक कर्ज तात्काळ वाटप करण्याची मागणी केली. दोन दिवसात याबाबत निर्णय न घेतल्यास जिल्हा बँकेसमोर आंदोलन करण्याचा इशारा यावेळी दिला. शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख हरिहर लिंगनवार यांच्या नेतृत्वात हे आंदोलन झाले. जिल्हा मध्यवर्ती बँकेशी संलग्न असलेल्या पन्नास हजार शेतकऱ्यांना अद्यापही पीक कर्ज वाटप करण्यात आलेले नाही असा आरोप यावेळी लिंगनवार यांनी केला. जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या ढिसाळ नियोजनामुळे साठ टक्के शेतकऱ्यांना अद्यापही पीक कर्ज मिळालेले नसल्याचे शिवसेनेने म्हटले आहे. जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी जवळपास सातशे कोटी रुपयांच्या कर्जाचा भरणा केला आहे. मात्र कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांनाही जिल्हा मध्यवर्ती बँकेकडून कर्ज दिले जात नसल्याने शेतकऱ्यांवर अन्याय होत असल्याचे हरिहर लिंगनवार यांनी म्हटले. बँकेच्या उदासीन धोरणामुळे शेतकऱ्यांना सावकाराच्या दारावर जावे लागते, याचे गंभीर परिणाम होण्याची भीती व्यक्त होत आहे. त्यामुळे बँकेने येत्या दोन तीन दिवसात शिल्लक शेतकऱ्यांना पीक कर्जाचे वाटप करावे अशी मागणी शिवसेनेने जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनातून केली आहे. तात्काळ कर्ज वाटप न केल्यास मध्यवर्ती बँकेसमोर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवसैनिकांनी दिला आहे. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख श्रीधर मोहोळ, सहसंपर्क प्रमुख विनोद मोहितकर, राजूदास जाधव, भाऊराव ढवळे, राजकुमार वानखेडे, उत्तमराव ठवकार, मनोज सिंगी आदीसह असंख्य शिवसैनिक उपस्थित होते. शिवसेना पदाधिकाऱ्यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर पंकज आशिया यांना निवेदन देऊन जिल्हा बँकेला पीक कर्ज वाटप तात्काळ सुरू करण्याचे निर्देश द्यावे अशी मागणी केली. येत्या दोन दिवसात शिल्लक शेतकऱ्यांना पीक कर्जाचे वाटप न झाल्यास उद्भवणाऱ्या परिस्थितीस बँका व प्रशासन जबाबदार राहील असा इशाराही शिवसेना पदाधिकाऱ्यांनी यावेळी जिल्हा प्रशासनास दिला.
पालकमंत्री जरी आमचे असले तरी ही जी पीक कर्ज योजना राबवण्याची यंत्रणा आहे, ही जिल्हा मध्यवर्ती बँक आहे आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेनं ही पीक कर्ज योजना राबवण्यासाठी खूप मोठा विलंब केला. त्यामुळे नव्वद हजार शेतकऱ्यापैकी फक्त पंचवीस हजार शेतकऱ्यांना त्यांनी चारशे कोटी पीक कर्ज वाटप केलं. अजून चारशे कोटी पीक कर्ज वाटप करण्यासाठी यांच्याजवळ पैसा नाही आहे. आता फक्त शंभर कोटी रुपये आहे म्हणून ते सांगतात. कारण ज्या शेतकऱ्याकडून सहाशे चोवीस कोटी यांनी वसूल केले त्यातले एकशे एकशे पंचवीस कोटी यांनी यांना जो दंड झाला बँकेला यांच्या अनियमिततेमुळे, तो दंड यांनी एकशे पंचवीस कोटी शेतकऱ्यांच्या वसुलीतून त्यांनी वापरला. त्याच्यामुळे आमचा शेतकरी अडचणीत आला. पीक कर्ज आपण फक्त बी बियाणं खत घेण्यासाठी शेतकऱ्यांना देतो. आता मान्सून जवळ आला, पाण्याचे दोन दिवसानंतर पाणी येणार आहे आणि अजूनपर्यंत जर त्या शेतकऱ्यांना जर बँकेनं कर्ज वाटप केलं नाही तर तो शेतकरी सावकाराच्या दारात गेला नाही पाहिजे. म्हणून आम्ही यांच्याकडून पूर्ण माहिती जाणून यांना जाब विचारसाठी आज इथं आलो. यांच्याकडून आमचं समाधान झालं नाही. आता उर्वरित ज्या आमचे प्रश्न आहे ज्याचे हे उत्तर देऊ शकले नाही, हे प्रश्न विचार उत्तर विचारण्यासाठी आम्ही आता मान्य जिल्हाधिकारी साहेबाकडे जाणार आहे. त्यांच्याकडून ते प्रश्न प्रश्नाचे उत्तर जाणून घेणार आहे, जेणेकरून आमचा एकही शेतकरी सावकाराच्या दारात गेला नाही पाहिजे याची आम्हाला काळजी आहे.
भाऊ, समोरची भूमिका काय राहील तुमची?
नाही, जर आठ दिवसात आमच्या सर्व शेतकऱ्यांना जर यांनी कर्ज वाटप केलं नाही, कोणत्याही बँकेच्या माध्यमातून करू, ज्या सक्षम बँकेच्या माध्यमातून आठ हजार शेतक पूर्ण शेतकऱ्यांना वाटप केलं नाही तर नवव्या दिवशी आम्ही शिवसेना ही काय करू शकते हे यांना आम्ही दाखवून देणार आहे, प्रत्येक स्तराच्या प्रशासनाला.
यामध्ये
मध्ये जरी आमची असले तरी ही जी पीक कर्ज योजना राबवण्याची यंत्रणा आहे ही जिल्हा मध्यवर्ती बँक आहे आणि जिल्हा मध्यवर्ती बँकेनं ही पीक कर्ज योजना राबवण्यासाठी खूप मोठा विलंब केला. त्यामुळे नव्वद हजार शेतकऱ्यापैकी फक्त पंचवीस हजार शेतकऱ्यांना त्यांनी चारशे कोटी पीक कर्ज वाटप केलं. अजून चारशे कोटी पीक कर्ज वाटप करण्यासाठी यांच्याजवळ पैसा नाही आहे. आता फक्त शंभर कोटी रुपये आहे म्हणून ते सांगतात. कारण ज्या शेतकऱ्याकडून सहाशे चोवीस कोटी यांनी वसूल केले त्यातले एकशे एकशे पंचवीस कोटी यांनी यांना जर दंड झाला बँकेला यांच्या अनियमिततेमुळे, तो दंड यांनी एकशे पंचवीस कोटी शेतकऱ्यांच्या वसुलीतून त्यांनी वापरला. त्याच्यामुळे आमचा शेतकरी अडचणीत आला. पीक कर्ज आपण फक्त बी बियाणं खत घेण्यासाठी शेतकऱ्यांना देतो. आता मान्सून जवळ आला, पाण्याचे दोन दिवसानंतर पाणी येणार आहे आणि अजूनपर्यंत जर त्या शेतकऱ्यांना जर बँकेनं कर्ज वाटप केलं नाही तर तो शेतकरी सावकाराच्या दारात गेला नाही पाहिजे. म्हणून आम्ही यांच्याकडून पूर्ण माहिती जाणून यांना जाब विचारसाठी आज इथं आलो. यांच्याकडून आमचं समाधान झालं नाही. आता उर्वरित ज्या आमचे प्रश्न आहे ज्याचे हे उत्तर देऊ शकले नाही, हे प्रश्न विचार उत्तर विचारण्यासाठी आम्ही आता मान्य जिल्हाधिकारी साहेबाकडे जाणार आहे. त्यांच्याकडून ते प्रश्न प्रश्नाचे उत्तर जाणून घेणार आहे, जेणेकरून आमचा एकही शेतकरी सावकाराच्या दारात गेला नाही पाहिजे याची आम्हाला काळजी आहे.
भाऊ, समोरची भूमिका काय राहील तुमची?
नाही, जर आठ दिवसात आमच्या सर्व शेतकऱ्यांना जर यांनी कर्ज वाटप केलं नाही, कोणत्याही बँकेच्या माध्यमातून करू, ज्या सक्षम बँकेच्या माध्यमातून आठ हजार शेतक पूर्ण शेतकऱ्यांना वाटप केलं नाही तर नवव्या दिवशी आम्ही शिवसेना ही काय करू शकते हे यांना आम्ही दाखवून देणार आहे, प्रत्येक स्तराच्या प्रशासनाला.
यामध्ये.